चित्रपटासाठी बिकनी किंवा स्विमसूट परिधान करून शूट करणं आजकाल सामान्य बाब झाली आहे. करीना, कतरीना, प्रियांका, दीपिका, आलिया अशा जवळजवळ सर्वच अभिनेत्रींनी आपल्या बिकनी लुकमधून मोठ्या पडद्यावर अक्षरशः आग लावली आहे. मराठीतही अभिनेत्री सई ताम्हणकर हिनं नो एंट्री या चित्रपटात बिकनी घालून खळबळ माजवली होती. खरं तर सिनेसृष्टीत बिकनी हा कायमच चर्चेचा विषय ठरत आलाय. मात्र तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की भारतात सिनेमांमध्ये बिकनी लुक एका मराठी सिनेमात दिसला होता आणि तो देखील एक दोन नाही तर चक्क 87 वर्षांपूर्वी. काळाच्या पुढे असणाऱ्या या अभिनेत्रीचं नाव होतं meenakshi shirodkar. आजही बऱ्याचशा अभिनेत्री सिनेमांमध्ये बिकनी घालण्यासाठी कचरतात. मात्र आजपासून जवळजवळ 87 वर्षापूर्वी meenakshi shirodkar या मराठमोळ्या अभिनेत्रीनं मराठी सिनेमात बिकनी घालून खळबळ माजवली होती. विशेष म्हणजे ही अभिनेत्री 90च्या दशकातील दोन लोकप्रिय अभिनेत्रींची आजी आहे. shirodkar आडनावावरून तुम्ही कदाचित ओळखलंही असेल. meenakshi shirodkar म्हणजेच अभिनेत्री shilpa shirodkar आणि namrata shirodkar यांच्या आजी आहेत. ब्रह्मचारी या 1938 साली प्रदर्शित झालेल्या चित्रपटात यमुना जळी खेळू खेळ या गाण्यातून meenakshi यांनी swimsuit परिधान केला होता. या चित्रपटाची आजही चर्चा होते. त्या काळी हा चित्रपट खूप गाजला होता. त्यावेळी या चित्रपटाच्या कथेमुळे आणि गाण्यांमुळेही हा चित्रपट मोठ्या प्रमाणात लोकप्रिय ठरला होता. या चित्रपटातील या बिकनी सीनमुळे तेव्हा मराठी प्रेक्षकांमध्येही चर्चा सुरू झाली होती. ज्या काळात महिला डोक्यावर पदर घेऊन परपुरुषाला चेहरा देखील दाखवत नव्हत्या, त्या काळात मराठी सिनेमात एका मराठमोळ्या अभिनेत्रीनं पडद्यावर बिकनी परिधान करून खळबळ उडवून दिली होती. त्या काळातील प्रेक्षकांना meenakshi shirodkar यांनी गाण्यात swimsuit घातलेला पाहून धक्का बसला होता. हे गाणं हिंदीमध्येही डब करण्यात आलं होतं. शिवाय हा चित्रपट हिंदीतही प्रदर्शित झाला होता. ब्रह्मचारी हा चित्रपट कृष्णधवल चित्रपट होता. मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत अभिनेते दिग्दर्शक मास्टर विनायक यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं, तर प्रल्हाद केशव अत्रे यांनी या चित्रपटाची कथा लिहिली होती. meenakshi यांचे लग्नाआधीचे नाव रतन पेडणेकर असं होतं. त्यांचा विवाह डॉक्टर shirodkar यांच्याशी झाला. लग्नानंतर त्यांनी आपलं नाव बदलून meenakshi असं केलं. ब्रह्मचारी हा त्यांचा पहिला चित्रपट होता. त्यांना एक मुलगा होता. या मुलाला नंतर नम्रता आणि shilpa shirodkar अशा दोन मुली झाल्या.
काही दिवसांपूर्वी meenakshi shirodkar यांच्या नातीनं म्हणजेच namrata शिरोडकरनं एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात तिच्या मुलीनं आपल्या पणजीच्या गाण्यावर नृत्य करत आपल्या पणजीला एक अनोखी श्रद्धांजली वाहिली होती.
यमुना जळी खेळू खेळ कन्हैया या लाजता, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता, यमुना जळी खेळू.
या चित्रपटाच्या कथेवर पुढे जाऊन ब्रह्मचारी हे नाटक देखील लोकप्रिय ठरलं होतं. या नाटकात वर्षा उसगावकर यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. या नाटकात देखील वर्षा यांनी परिधान केलेले शॉर्ट कपडे हा त्या काळी चर्चेचा विषय ठरला होता. हे तर झालं मराठी अभिनेत्रीचं. मग स्विमसूट घालणारी पहिली हिंदी चित्रपट अभिनेत्री कोण होती? हा सन्मान आणखी एका मराठी मुलीलाच जातो. त्या आहेत नलिनी जयवंत. शोभना समर्थ यांच्या चुलत बहीण असलेल्या नलिनी जयवंत देखील विचारांनी काळाच्या अत्यंत पुढे होत्या. 50च्या दशकात अत्यंत धाडसी मानल्या जाणाऱ्या नलिनी जयवंत यांनी समुद्रकिनारी धाडसी सीन दिले होते. संग्राम या चित्रपटात त्यांनी हा स्विमसूट घातला होता. उल्फत का जादू दिल में असर है या गाण्यात त्या अशोक कुमार यांच्यासोबत शॉर्ट्स घालून पडद्यावर वावरताना दिसल्या होत्या. अजून एका मराठमोळ्या अभिनेत्रीनं कृष्णधवल सिनेमात बिकनी घालून खळबळ उडवली होती आणि त्या होत्या अभिनेत्री नूतन. नूतन यांनी 1958 साली दिल्ली का ठग या विनोदी चित्रपटात स्विमसूट परिधान केला होता.
यमुना जळी खेळू खेळ कन्हैया या लाजता, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता, यमुना जळी खेळू.